चल बाई, जातो आता मी माझ्या भावाच्या घरी. काढूनच पाहतो गोष्ट त्याच्याजवळ माझ्या पोरीची. पण आता तो तर लय मोठा लोक झाला म्हणते. आता हो म्हणते का नाही म्हणते. पण त्यानं जरी हो म्हटलं, बायको चालू देते की नाही चालू देत, तरी पण मी आता जाऊनच पाहतो त्याच्या घरी. हे सोय वाटते बाई घर. घर तो लय मोठं बांधलं बाई यानं. चल आता अंदर जाऊनच पाहतो. चल बाई, वर आहे वाटते राहाले, जाऊनच पाहतो आता. चल बाई, घरी आहे का नाही आहे बाई. चल बेलच वाजून पाहतो.
कोण आलं गड्या आता? अरे बापरे, एवढ्या उन्हात आले हो? अरे हो बाई, कशी काय आली बाबा? काही काम आहे का? एवढ्या उन्हात आली हो बाई, ये ये, बस बस. कशी काय आली? बस बस. पाणी आणो रत्ना, बाई आली हो.
आली बापा मी अशी.
पाणी आण बाई, पाणी आणो.
कोण होय बाई हे? हा, यायची बहीण होय वाटते. आता कायले आली हो माई इथं? हा, पाणी घेऊन येते.
बोल बाई, कसं येणं केलं? पोरं गिरं चांगलं आहे तुये? पोरगी चांगली आहे?
हो दादा, सर्व बरोबर आहे माय, चांगलं आहे सर्व. पण मी तुझ्या घरी अशी सहज आली होती भेटायले. मी म्हटलं माझी पोरगी आहे लग्नाची, की तुझ्याजवळ गोष्ट काढून पाहतो तुझ्या पोरासाठी. ते पोरगं नोकरीवर लागलं आणि माझी पोरगी लय शिकलेली आहे, म्हणून म्हटलं तुझ्या पोरासाठी जमत असन तर पाय ना. मी तेच गोष्ट करायला आली होती का बा कर माई पोरगी, मी लय शिकवलं रे दादा तिले गरीब परिस्थितीतून, पण तू पाय आता सांगून पाय रत्नाले हे गोष्ट.
तुझी गोष्ट बरोबर आहे बाई, पण पोराच्या मायले विचार लागन, पोराले विचार लागन, सगळा विचार घ्या लागन, त्यावेळेस मी तुला सांगेन बा.
हा, हे घ्या पाणी. बापा, लय वेळच्या गोष्टी चालू आहेत तुमच्या. कायच्या गोष्टी चालू आहे एवढे?
आई म्हणून राहिले, तिची पोरगी चांगली शिकली सवरली सुंदर आहे बा, तुमच्या घरात शोभते, तर माझ्या पोरीचा विचार करा, माझ्या पोरगी द्यायची म्हणून बाई आपल्या इथं रिश्ता घेऊन आलती.
काय? माया पोराचा रिश्ता? अहो, तुम्हाला डोकं गिकं हाय का? ते पोरगा आताच नोकरीवर लागलं, विदेशात हाय, त्याले तर विचारा लागन ना. चालले इच्छा इथं रिश्ता जुळवाले. अहो ताई, तुम्हाला यायचं असन तर येत जा, अशा फालतू गोष्टी नका करत जाऊ. अजून माय पोरगं काही लग्नाला आलं नाही आणि मी एवढ्या गरीब घरची पोरगी करणार पण नाही. तुमची आणि आमची बराबरी होते का? आम्ही बराबरीवाल्यासोबत लग्न करू.
चल बाई म्हणा.
बरं मग दादा, निघतो मी आता.
हो. हा.
येतो मी.
हा, जायचं मागं मागं
अहो वहिनी, काय झालं मी गरीब आहे तर? तो माझा भाऊच आहे ना. भावा बहिणीचं नातं वेगळंच असते. मले असं वाटलं माई पोरगी दुसऱ्याच्या घरी गेल्यापेक्षा माझ्या भावाच्याच घरी दिली तर बरं होईल. पण तुमची इच्छाच नाही आहे ना गरीबाची पोरगी करायची, तर राहू द्या बापा आता. चल बाई, मला तर असं वाटते या घरात माझ्या भावाचं काहीच चालत नाही.